काय ग, हे कुठलं पैक?
भाजप महायुतीच्या लाडकी बहीण योजनेतून मिळालं हे पैक.
आता चालणार नाही, आता चालणार नाही.
घ्या, आले चालणार नाही वाले. तुम्ही ना महाराष्ट्रात काय बी चालू देणार नाही. भाजप महायुतीमुळे झालेली आमची प्रगती तुम्हाला बघवत नाही वय? हम्म, आता तुम्ही चालणार नाही. या लोकांनीच लावली वाट. आता फक्त भाजप महायुतीची साथ.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या तीन विधानसभा मतदारसंघासाठी मुख्यमंत्र्यांच्या तीन सभा होणार, योगेश कदम यांचं वक्तव्य. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या रत्नागिरी दौऱ्यावर. रत्नागिरी जिल्ह्यातल्या तीन विधानसभा मतदारसंघात शिंदे यांच्या होणार तीन सभा. दापोलीचे शिवसेना उमेदवार आणि आमदार योगेश कदम यांची माहिती. दापोली, गुहागर आणि राजापूर विधानसभा मतदारसंघात मुख्यमंत्र्यांची होणार सभा. बारा वाजता दापोलीत होणार सभा, दोन वाजता गुहागरमध्ये होणार सभा, चार वाजता राजापूरमध्ये होणार सभा, त्यानंतर सिंधुदुर्गात सभा होणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात चार मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होते.
तारखेला सन्माननीय शिंदे साहेबांचा कोकणाचा दौरा आहे. बारा वाजता दापोली मतदारसंघाचा मेळावा होणार आहे, दोन वाजता गुहागर मतदारसंघाचा मेळावा होणार आहे, चार वाजता राजापूर मतदारसंघाचा मेळावा होणार आहे आणि नंतर मग त्या मला वाटतं संध्याकाळी त्यानंतर सावंतवाडीमध्ये तिथे सन्माननीय शिंदे साहेबांचे महायुतीचे मेळावे आहेत. आणि दापोली मतदारसंघामधल्या मेळाव्याला सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब तर आहेतच, सन्माननीय रामदासभाई आहेत, सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब आहेत आणि प्रयत्न चाललेत की रवींद्र चव्हाण देखील यावेत, परंतु त्यांचा ऑलरेडी बिझी शेड्यूल आहे. परंतु महायुती म्हणून ह्या सभा या सन्माननीय शिंदे साहेब येत्या सोळा तारखेला कोकणामध्ये घेणार आहेत.